नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे एकदम गावाकडच्या चवीकडे. होय, आज आपण बनवणार आहोत ओल्ड is gold असा ghavacha cake. फक्त बेसिक साहित्य आहे, ना ओव्हन ना जास्त मेहनत, आणि तरीही तयार होतो इतका मऊ, हलका आणि स्वादिष्ट केक की घरभर वास पसरून जाईल. चला तर मग सुरू करूया आपल्या जुन्या पण अगदी हिट रेसिपीला. माझ्या लहानपणी तर मी अशा प्रकारचेच केक खाल्लेत. त्यावेळेस कि मैद्याचा किंवा जे आता क्रीमचे केक मिळतात ना ते फारसे मिळतच नव्हते. तुम्हाला जर क्रीमचा किंवा मैद्याचा केक खायचा नसेल तर हा केक तुम्ही नक्की बनवू शकता. एकदम हेल्दीसुद्धा आहे आणि जेव्हा कधी आपल्याला केक खाण्याची इच्छा होईल आपण हा आटा केक बनवलात आणि खाल्लात, मजा घेतलीत ना, काहीही त्रास होणार नाही आहे तुमच्या पोटाला किंवा तुमच्या वजनामध्ये सुद्धा काही फरक पडणार नाही आहे. त्यामुळे हा केक कधीही चांगला की बाकीच्या क्रीम आणि मैद्याच्या केकपेक्षा कधीही चांगला. त्यामुळे हा केक तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम मऊसूत हलकासुद्धा बनतो, एकदम छान स्वादिष्ट लागतोय. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि चला मग पटापट पुढे आपण कसा केक बनवला ना ते बघूया. आपण एका बाउलमध्ये एक कप दही घेतलंय. दही घट्टसर आहे आणि जास्त आंबट नाही. त्याच्यामध्ये अर्धा चमचा अर्धा टीस्पून घेतलाय मी, अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि एक वाटी साखर घातलेली आहे. गोड तुमच्या अंदाजाने घ्या, तुम्ही जास्त गोड खात नसाल तर पाऊण वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि हे आधी मिश्रण चांगलं मिक्स करायचं आणि त्यानंतर इथं आपण चार चमचे तेल घातलेलं आहे, ते सुद्धा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा एकदम ती साखर जी टाकली ना आपण, ती अख्खी साखर टाकली, ती पूर्ण विरघळेपर्यंत आपण छान असं फेटून घ्यायचं आहे. मस्त असं ना फ्लफी होते बघा हे, आणि छान असं आपलं हे मिश्रण तयार झाले. आता याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. दूध किती घालायचं आहे माहिती आहे का, चार ते पाच चमचे आपण दूध घालायचं आहे. आणि जरी पा पीठ घातल्यानंतर कमी वाटलं तुम्हाला, पिठामध्ये अजून दूध घ्यावंसं वाटलं तरीसुद्धा तुम्ही एक दोन चमचे घेऊ शकताय. इथं मी चार चमचे दूध घातलेलं आहे आणि ते सुद्धा छान असं मिक्स करून घेतले. बघा प्रत्येक वस्तू घातल्यानंतर व्यवस्थित अशी मिक्स करून मिश्रण आता आपलं मिक्स करून झालेलं आहे.
सगळं घ्यायची.
आता आपण जे पीठ घालणार आहे याच्यामध्ये ते एक कप आणि वरून वन फोर्थ कप असं आपण पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळून घेतले बरं का, चाळून घ्यायचं पीठ आणि ते पीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. जर आपल्याला वाटलं दूध लागेल ह्याच्यामध्ये थोडं घालावं तर आपण एक दोन चमचे आणखी दूध घेतलं ना तरीसुद्धा चालेल. मस्तपैकी बघा मी मिक्स करून घेते आणि पूर्ण त्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत बरं का, अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये वन फोर्थ कप आपण कोको पावडरसुद्धा घातलेली आहे आणि नंतर मग आपल्याला दोन चमचे मी इथं अजून दूध घालून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं आपलं बॅटर बनवता येईल. आणि मस्तपैकी बघा हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण सगळं एकजीव चांगलं झालं तर आपला केक चांगला फुलतो बरं का, त्यामुळे मिश्रण अगदी व्यवस्थित आपण एकजीव करायचं आहे. आणि एक टीस्पून आपण इथं बेकिंग पावडर घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी मी पाणी घातलं एक दोन थेंब नुसतं आणि ती ॲक्टिवेट करून घेतली. आणि आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं मिश्रणसुद्धा ना हलकं व्हायला लागतं. म्हणजे काय होतं, जेव्हा केक आपण शिजायला ठेवतो तेव्हा मस्त असा केक आपला स्पॉन्जी होतो आणि छान असा फुलतोसुद्धा, तो असा बसत नाही. त्यामुळे बघा मस्त असं आपण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. टीनला मी आधीच तेल लावून ठेवलं होतं, ह्याच्यामध्ये मी काही घातलेलं नाही बघा, ना पीठ थोडं शि हे करतात ना ते सुद्धा केलेलं नाही आहे डस्टिंग. आणि माझ्याकडे पेपर तर नाहीच आहे बटर पेपर, त्यामुळे मी फक्त तेल लावलेलं आहे आपल्या टीनला आणि त्याच्यामध्ये हे बॅटर घातलेलं आहे. बॅटर घातल्यानंतर अशा प्रकारे बघा टॅप करायचं, त्याच्यामध्ये जे एअर बबल असतात ते निघले पाहिजेत, नाहीतर मग आपल्या केकला मध्ये मध्ये होलं पडतात माहिती आहे का, होल होलं असतात बघा, ते एअर बबल वरती नस आलेले नसतात आणि ते आतमध्येच राहतात आणि मग ती होलं पडतात सगळीकडे केकला. वरून आपण ड्रायफ्रूट किंवा चेरी जे काही तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही वरून घालायचं आहे आणि मस्त असा केक आता आपल्याला शिजायला ठेवायचा आहे. पण हो, मी पंधरा मिनटं आधी हे पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं होतं बरं का, आणि त्यामुळे नंतर मग मी हे गॅसवर बॅटर ठेवल्यानंतर पाच मिनटं मोठा गॅस ठेवला आणि इतर मग वीस मिनटं मीडियम गॅसवर हा केक शिजवून घेतला आणि केक मस्त असा आपला शिजलेला आहे, सुरी एकदम क्लीन निघलेली आहे. मस्त असा केक आपला तयार झालेला आहे. थंड होऊ द्यायचा आहे आणि मग याला टीनमधून बाहेर काढायचा आहे, म्हणजे मस्त असा अजिबात तो फाटणार नाही किंवा कुठेही तो चिकटून बसणार नाही. थंड झाल्यानंतर आपण टीनमधून या केकला बाहेर काढून घ्यायचा आहे. हा आहे असा केक आपण खाऊ शकताय तुम्ही चहासोबत किंवा मुलांना असाच आवडतो. आणि जर तुमच्याकडे कॅडबरी वगैरे असेल तर ती विरघळून वितळून घ्यायची, डबल बॉयलर मेथड माहितीच असेल तुम्हाला त्याच्यानुसार, आणि वरून अशी क्रीम की चॉकलेट घालून घ्यायची आहे. त्याच्यावर तुम्हाला आवडीनुसार तुमच्या ड्रायफ्रूट वगैरे तुम्ही घालू शकताय. आपल्याला वरून काय डेकोरेशन आवडत असेल त्या पद्धतीने आपण केलं तरीसुद्धा चालते. मस्त असा बघा आपला आटा केक तयार झालेला आहे. ही रेसिपी कुणी कुणी लहानपणी खाल्ली आहे एकदा नक्की कमेंट करून सांगायचं बरं का. मी तर माझ्या लहानपणी खूप अशा प्रकारचेच केक खाल्लेत, कारण क्रीमचे केक तेव्हा मिळतच नव्हते आणि मिळायचे ते पण ना गावाकडे काही मिळतच नव्हते, ते शहरांमध्येच मिळायचे. त्यामुळे ते केक आम्हाला कधीतरीच खायला मिळायचे. एखाद्या कुणाचा तरी मुलाचा, लहान मुलाचा मुंबईवाली वगैरे यायचीत ना गावाला, त्यांचा कुणाचा वाढदिवस असेल तर ते केक खायला मिळायचे. तर त्यामुळे आम्ही अशा पद्धतीचेच केक खाल्लेले आहेत लहानपणी. आणि कोणी कोणी अशा पद्धतीचेच केक खाल्लेत ना लहानपणी मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि माझा केक कसा वाटला, तुम्हाला आवडला ना, मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा केक नक्की घरी करून बघा. माझ्या घरी तर मी नेहमी अशा प्रकारचाच केक बनवते, माझ्या मुलांनासुद्धा असा केक आवडतो.